सोलापूर जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भीमा सीना नदी तलाव आणि ओढे तुडुंब भरून वाहत असून अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे ग्रामीण भागातील शेती पिके व पशुधन यांचे प्रचंड नुकसान झाले अनेक ठिकाणी पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे नागरिकांना तात्पुरते स्थलांतर करावे लागत आहे दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर आणि या गावांना खासदार बिरना शिंदे यांनी भेट देऊन पूरग्रस्तांची प्रत्यक्ष पाहणी केली व ग्रामस्थांच्या अडचणी जाणून घेतल्या यावेळी त्यांनी नागरिकांना आश्वासन दिले की स्थलांतरित नागरिकांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था आरोग्य सुविधा तसेच जनावरांसाठी चाऱ्याची सोय तातडीने करण्यात येईल खासदार प्रनिती शिंदे म्हणाले की सणासुदीच्या काळात आलेले या संकटामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आणि जनतेचे मोठे नुकसान झाले सीना नदीचे इतके भयानक व रौंद्र रूप प्रथमच पाहायला मिळत आहे अशा परिस्थितीत सर्वांनी सुरक्षिततेसह प्राधान्य द्यावे व आवश्यक ती खबरदारी घ्यावी तसेच त्यांनी आवाहन केले की या कठीण काळात नागरिकांनी धीर सोडू नये आपणच एकमेकांचा आधार आहोत आपल्या मदतीसाठी सर्वोत्परि प्रयत्न केले जाते यावेळी सुभाष देवकते कांत पुजारी सरपंच सतीश देवकते तुकाराम माळेवाडी महेश माळेवाडी जिल्हा समन्वयक मनोज यलगुलवार पोलीस पाटील बिराप्पा बिरासार राहुल देवकते बिराप्पा सोनटकले सिद्धाराम देवकते उपसरपंच श्रीकांत स्वामी चिदानंद बागले निसार अत्तार सिद्धाराम पोझारी शिवानंद सालोटी सुभाष तेली राजू कोळी रजाक निंबाळे दावलजी मुल्ला कलंदर कादरी मुबारक लिंबाळे दिलीप शेख अमोक सिद्धी वाघमारे बसवराज हसापुरे सैफन नगारे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते